आले ग.
आलीच कुठून कशाला बाया तू खातीच एवढा भाव? ए आलीच कुठून कशाला बाया तू खातीच एवढा भाव? भल्या भल्यांना जाऊन विचार फक्त माझं नाव. भल्या भल्यांना जाऊन विचार फक्त माझं नाव. भल्या भल्यांना जाऊन विचार फक्त हिचं नाव.
येले म्हणलं तुझ्या नादाने मी गा भाडले ना.
अगं घाबरले मग.
घाबरले.
काय करीत होती घरामध्ये?
आता माझ्या मागे काय साधा काम धंदा आहे का?
काय काम होता ग?
अगं सकाळ सकाळी उठले आणि काढत बसले.
हा. काय?
भांडे कोंडे घासून झाडून लुटून.
मग भांड्याचे नाव घे.
अगं म्हातारा माणूस आहे, बोलताना गॅप पडत असतोय.
हा.
असं ते सर्व मुलाला सकाळी तयार झाली.
सगळे आल्या. झाली.
मी सर्व मुलाला मला चौकशी करते.
कर चौकशी.
चल तुझी तयारी.
काय ग?
तयार झाली.
झाली ना.
बरं काय घेतीस?
मावशी.
हा.
आ तू सांग काय घेऊ मी?
तू एक काम कर.
काय?
हे ते दोन चार पोरं घेऊन हो बरं तिकडं.
कशाला?
अगं माट उतरू लागायला बरं तर नाही बांड पोरं.
माठ उतरू लागेल का?
मग?
नको बाई नको.
नको. बरं काय घेते?
घेते ना.
काय का?
मावशी मला घेते हलवा.
हा. हा तुझ्या हलवा. हा दोन चार बल्ब घालवा, 10-15 पोरं आतमध्ये बोलवा आणि सगळा चल तुझा कालवा.
कशाला ग?
हलवा हलवीचा.
अगं तुझ्यापासून तयार झालेला हलवा.
हलवा नेसतीस काय?
नेसते ना.
काय का?
धुमधडका.
पोरं लावतो तडाखा.
कशाला?
तूच म्हणले धुमधडाका.
अगं माझ्या साडीचं नाव आहे ती धुमधडका.
कॅमेलची साडी.
हा.
दागिना.
दागिना होय? फार गाडी निघाली बाजार.
चल ना तो थांब, चल तुझी तयारी.
काय ग?
तयार झाली.
झाली ना.
बरं काय घेतीस? हा.
मावशी, मी माल घेते बघ.
काय का?
बासुंदी.
हा संधी.
काय?
बासुंदी.
अगं प्युअर दुधापासून तयार केलेली बासुंदी.
बासुंदी.
हा.
नेसतीस काय?
मला घेऊन चला.
कुठं उसात?
कशाला?
आता तूच म्हणजे मला घेऊन चालला.
अगं साडीचं नाव आहे.
म्हणजे त्या मिलची साडी.
हा.
दागिना.
कोल्हापुरी साज घातला, निघाले बाबा.
चल नाकर थांब, चल तुझी तयारी.
काय ग?
तयार झाली.
झाली ना.
बरं काय घेतीस?
मावशी.
हा.
मी आज माल घेते माझं दूध.
तुझं दूध.
हे सगळे बसलेले आहेत का नाही?
होय की बा.
माझ्या दुधावरचेच आहेत.
बाया एवढ्या रतिबाचं दूध चालू आहे का?
आणि ते बघ ते बाबा दिसतेत का नाही ते हसतात.
हा.
माझ्या दुधाचा चहा पिऊन आले तमाशा बघायला.
बाया म्हणजे हॉटेलला सुद्धा तुझं दूध आहे.
माझंच आहे.
बाया बरं दूध निघतंय तुझं.
माझं नाही ग बाई.
मग का?
माझ्या गाया म्हशीच.
म्हणजे तुझ्या मालकी हक्काचं.
मालकी हक्काचं.
नेसतीस काय?
नेसते ना.
काय का?
चंदेरी.
दागिना.
मोहनमाळ घातली, निघाली बाजारला.
चल नाकर थांब, चल तुझी तयारी. यो यो यो.
ए मी काय पाहिजे का ग?
अगं तू भाती बाईस.
आ?
भाती म्हणजे अनभावी ग.
अनभावी म्हण.
तयार झाली.
झाली.
बरं काय घेतीस? हा.
मावशी मी माल घेतला.
काय का?
खवा.
कोणी बी घ्यावा.
काय? अगं बाई दूध जाळून केलेला खवा.
हवा.
हा.
नेसतीस काय?
नेसते ना.
काय का?
साधी साडी.
दागिना.
दागिना नवऱ्याच्या नावाची डुरली घातली, निघाली बाजारला.
जायचं काय तयारी?
झाली.
चला बरं.
ए तू घेती काय नेसती काय सांग.
आता तुम्ही एवढं मला घेतो, मला काय शिल्लक राहिला का?
नाही नाही काहीतरी घेतला पाहिजे.
बरं मी काय घेते?
काय?
कडी.
मावशी, एवढी चांगली माल सोडून तुझ्या कडीला कोणी विचारील ग?
आगायला नाही तर पोरांची उडी.
कस काय बरं?
एकदा कडीचा माल डोक्यात घेतला, माझ्या दोन मांडला, आवाज का दिला, घ्या रे कडी.
घेतला, मांडला, दिला. घ्या रे कडी.
उठलेच कडी, कडी खायला.
कशाला मग असं कधी मानायची?
100 रुपयाला फुरका फार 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 इथपर्यंत गोळीस
हा, आणि बिगर दातावाल्याने काय करायचं ग?
बिगर दातावाल्यानं तर कवर बी वरपा.
असे का निसती काय?
माहेरची साडी.
तुझा नवरा लय हौसी दिसतोय, आहे का नाही?
नवऱ्याला हौशी रोजच करतोय हाऊस पूर्ण.
काय मग असं कधी मानायची? आणि दागिना?
दागिना लोंड.
हा, तू काय काय का ग?
नवरा म्हणला तुला अवघड कुणाच्या घुसतीस.
हा, झाली.
असं ते सकाळी तर झाली. आज चला निघायचं का?
हाय, निघायचं का म्हण?
हा निघायचं का?
हा, चला.
चल आवाज निघल.
ए अगं अगं मावशी म्हणले ग.
का घाबरली?
ए बघ ना ग, याची ओळख ना पळख ना उठणं बसणं घेणं देणं हुशार आला आणि माझ्या हाताला धरलं.
काय का काय का वय की बाया? हा, तुझ्या हाताला धरले.
हा.
तू बी मशिवानी वर्ष पटकन गप्प उभा राहिली.
हे
तुला का मुर्द्याचा राग आला नाही का?
आला ना.
लय आलाय शिवाजी मुर्द्याला.
हा. अरे नालायक का?
ए अगं
अरे नालायका,
अरे बेशर्मा.
ए शर्म्या बे
अगं उलट बोलली,
ए उलटे
बाया, मी उलटले का काय?
अगं उलट बोलली ग.
उलट बोले.
हा,
ए बेशर्म्या,
ए
गड्यासारखा गडी.
पाण्यासारखा मुततोस.
तू काय दगडावानी का ठिकडावानी म्हणते साहेब म्हातारी?
काय करतोय काय करतोय काय का?
बघ ना ग, धरलं ते धरलं आणि बारीक चिमटे बी घेतोय.
हा चिमटे घेतोय मग काय लागत असेल ना?
हा, लागती ना.
लागवते ना, पहिलं ना पहिलं तसंच होतं, नंतर बरं वाटतं ना.
ए त्याला सोडायला सांग.
सोडेल ए मूर्ती ते जात सोड.
हो.
नाही सोडणार.
अरे बाबा तू हाताला पण चुकीचा धरलास.
म्हणजे म्हातारी मी धरायला जागा चुकलो
अरे बाय माझ्याला कोण धरायचं, कसं धरायचं, कवा धरायची कल्पना मला आहे.
असं.
मी मास्तरला शिकवलं ते पुरी कुठे धरायच्या.
इकडे कुठे का काय सोडलं?
मी सांगते ते धर. सोडितलं धरितलं.
काय धरायला होती साहेब म्हातारी? हा
ए,
माझा पुदूर धरणार आहे.
पदराचं नाव घे.
का रे बाबा रस्त्याला आमचा रस्ता बंद केला तू कुण्या गावचा खोंड?
बोल.
अगे कोणा गावचा कोण?
हा तुला रस्त्यावर कोणी काढला?
हा
अगं बाई, कोणी झाड म्हण.
हा तुला कुणी आमची दाखवली?
काय दाखवणार आहे?
पाऊल वाट, पाऊल वाट.
पाऊलवाट म्हणायचं.
ए म्हातारी, म्हणजे तुम्हाला ओळख नाहीच?
कोण रे मुर्द्या? आता तुला वाळखाला का तेव्हा कपडा पाठी बोर्डे का 5-6 महिने तुला मी ठुला होता
कशाला
कामा धंद्याला.
मग कधी असं म्हणायची?
कोण रे बाबा?
एवढ्या लगबगीने निघाला कुठं?
मुतायला येतो का सोबत?
मग अगं
ये चल.
मुर्द्या तुला का
हाय, मथुरेच्या बाजारला.
त्याला दिसेना का पुढच्या डोक्यावर दादू त्याचे माठेत? ए मथुरेच्या बाजारला चाललो.
मथुरेच्या बाजारला कोणाच्या हुकमाने?
वय वय. कोणाच्या म्हणजे आमच्या नवऱ्याच्या.
सख्या नवऱ्याच्या.
वय वय.
अगं तुम्हाला माहितीये का तुमच्या नवऱ्याचाही नवरा या ठिकाणी उभा आहे.
काय रे? ए बघितलं का गं?
काय ग
अगं आपल्या नवऱ्यात नवरा आहे.
आहे ना?
मावशी, नवऱ्याचा नवरा पडल्यानंतर तुझा झाला कोण?
हा झाला की चुतड भाऊ.
काय बोलतेस हे म्हातारी?
ए कोण रे मुर्द्या? हा
म्हातारी, अगं पाय नखापासून ते डोक्याच्या केसापर्यंत ओळख ही मूर्त कोणाची असावी?
हा बघितलं का ग?
काय ग?
अगं पायाच्या केसापासून तर डोक्याच्या नखापर्यंत.
अजून उरकलीस परत?
अगं पायाच्या नखापासून त्या डोक्याच्या.
हा पायाच्या नखापासून तर डोक्याच्या केसापर्यंत ओळखा
हा
ओळखा
हा
ही मुतारी कुणाची?
तिथं चालली परत. अगं मूर्त म्हण मूर्त.
मूर्त
हा
हा
कोण रे बाबा?
म्हणजे अजून तुम्हाला ओळख नाहीस. हे म्हातारी, मला सांग या गोकुळात राज्य कोण करते?
ना रे. देशी दारूवाला. देशी दारूवाला.
दारूवाला आहे
हा मला उधार देतोय रातभर, मी त्याच्यापाशी पडून अशी अशी.
अशी
हा
हा अशी पडून असती. अगं बाई नंदी राजा.
हा गोकुळचा राजा नंद.
गोकुळचा राजा आनंद आणि त्या आनंदाला मुलं
नंद मुलं नाही यंदा गाजर लावले.
गाजर आहेत.
हे टपूर टपूर कसलं गाजर होतं काल बघितलेलं आपण, कसलं होतं
हा हा ए गाजरांमुळं नाही, मुलं मुलं पोरं.
मग पोरं होय.
हा
हा
ए दोन आहे दोन
दोन आहेत, मग त्यांची नावे तुला नक्की ठाव असतील.
आहेत ना नंदाला मुलं दोन, त्यांचे नाव थोड्या टिपेन टाकता मोगऱ्या.
सांग लवकर. बाय. हा कुणाची नाव आहेत
हे माझ्या काळ्या बांड्या कुत्र्याच्या पिल्लांचे नाव आहे.
हे नाही विचारलं मी.
हे नंदाच्या मुलाचे नाव काय ते?
अगं बाई आणि श्रीकृष्ण.
हा थोरले दादा बलराम आणि धाकटा श्रीकृष्ण.
राम, मग ज्याला तुम्ही श्रीकृष्ण म्हणता तो साक्षात तुमच्या समोर बाई, दर्शन घ्या.
तू कृष्ण कन्हैया घनश्याम बासरीवाला इम्पॉसिबल.
आहे ना? नक्कीच खरे. हा मग इंग्लिश
नाही तर काय मुर्दा कोणी उठून म्हणून मी देव होय. माझ्या पूर्ण कोणा कोणाला द्यायचं
काय
काय
दही दूध टाकलो नी.
मग जाय दुधाचं नाव कधी घ्यायची?
ए बाबा तू देव म्हणतो ना, तुझ्या आम्हाला काहीतरी माहिती सांग तर पटवून देवेस.
आहे ना? म्हणजे काहीतरी माहिती सांगितलं तर पटेल मी देवा.
वय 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 बोल.
म्हातारी एक काम कर, या तुझ्या सर्व गवळणीला हात जोडायला सांग.
ए पूर्ण हात जोडा, पायातला काढा.
आणि इथं तोंड जोडा.
अगं बाजूला काढून ठेव सांगते.
मग असं कसं म्हणायची?
हे जोडले का हात?
ए बाबा जोडल्यात.
आता दोन्ही डोळे झाकायला लाव.
ए डोळे दाखले गे दाखले.
झाकले म्हातारी, आता करू का सुरुवात?
हा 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 ते कोपऱ्यापासून कर म्हणजे माझ्या पर्यंत ढिला पडशील. कशाला सुरुवात करतो रे मुलग्या?
ए माझी माहिती सांगा. ए माहिती सांगा.
एका आत नाही गेल्यावर बॉम्ब मारणार आहेस का?
माहिती सांगायला.
आहे तर सांगणार आहे का?
म्हणजे सांग मग.
ऐक. वसुदेव सुतं देव कंसाच्या
बरं बाबा बरं बरं, मी तुला साथ करते.
काय करतेस काय? मला तुझी काही साथ नको, नीटच माहिती आहे. वसुदेव सुतं देव कंसाच्या मर्दनम देवकी परमानंदनम कृष्ण वंदे जगद्गुरु गौरवी.
बोला पुंडलिका वरदे.
ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की, ज्ञानेश्वर महाराज की. कोंबड्याना बांग दिली, मला बाई जाग आली. कोंबड्याना बांग दिली, मला बाई जाग आली. चाच्यावर दळण दळीते बाई, चाच्यावर दळण दळीते. घेऊन गोटा ठोकेला खुटा, घेऊन गोटा ठोकेला खुटा. गाईची धरणी काढते बाई, गाईची धरणी काढते.
काय काय लावलेस काय खाली बसून?
मोडच्यानं माझा डोळाच फोडला.
बरा फोडा.
का ग?
काय केलं तू?
मी वय मी गायची धार काढत होती.
हा. मावशी, गायला चार सड्या असतात.
हा. हा, च्या किती असत्या?
अगे चार असे चार.
किती असते म्हणे?
चार.
चार.
हा.
बाया, मी वाटत होते विचार करते.
काय ग?
मी म्हणते ते एकच कसा लागतोय.
एक लागतोय तरी म्हणलं किती वाकडं बोलणार नाही कधी.
हे बाबा, तुझी संपूर्ण माहिती सांग.
हा. संपूर्ण सरळ तोंडाने बोल.
हा, संपूर्ण माहिती.
ऐक.
हा, तुम्ही तेव्हा तुमची ओळख पेटली.
हा. पेटली जळाली, तिचा भूकंप झाला.
अगं पटली तरी म्हण.
हा, पटले.
बा.
आता आम्हाला बाजारात जायचं, त्यासाठी काय केलं पाहिजे?
हे पहा, भक्ती करा, तुमचा मार्ग मोकळा करतो.
एवढंच ना? मग देवा काम करा, आमच्या संग कुठे म्हणा चला आणि तिथे गेल्यानंतर तुमचं बाळ रूप आम्हाला दाखवा.
हा. काय? हा. हा. बा, रूप पाहायचंय ना?
वय वय.
चला कुंजवनात.